प्रेक्षक मंडळींनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता ज्या मम्मी साहेब असतात त्या मम्मी साहेब आता सत्याला आणि मंजूला त्रास देण्यासाठी पंकजकडून पैसे घेतात आणि ते पैसे घेऊन त्या म्हणतात की आता सत्याला आणि मंजूला कसा त्रास द्यायचा ना हे मी बघते. आणि आता त्या पंकजला सांगतात की मंजू आणि सत्याच्या घरातलं पाणी आणि लाईट बंद झाली पाहिजे. तर आता त्या पंकज म्हणतो की तुम्ही म्हणाल ना मम्मी साहेब तसंच करूयात आपण, असं म्हणतात आणि ते एकमेकाला टाळे देतात आणि हसतात. आता सत्या आणि मंजू रस्त्यावर येणार असं ते हसू हसू म्हणत असतात. तर आता इकडं सत्या आणि मंजू घरी येतात. घरी आल्यावरती सत्या म्हणतो की वाघमारे काय झालं, तुम्ही खूप टेन्शनमध्ये आहात आणि काय हो वाघमारे तुम्ही आज कुठं गेल्या होत्या? तर मंजू म्हणते कुठं गेले होते आणि काय हो तुम्ही त्या मुकदमाच्या बायकोला कशाला पकडून ठेवलं आहे? तर आता लगेच मंजू म्हणते की अहो अरे सत्या तुला नाही माहिती काय झालं आहे, मला विचारायचं होतं मुकदम कुठं आहे आणि अजून आपण शोधू शकलो नाही की तुला नेमकं कुणी किडनॅप केलं होतं, कुणी काय केलं होतं हे कुणी सांगू शकलं नाही अजून. तर आता लगेच सत्या म्हणतो की जाऊ द्या ना वाघमारे, कशाला हे अजून या गोष्टी उकरून काढताय, मी सुटलोय ना पण निर्दोष, कशाला एवढं टेन्शन घेताय? तर मंजू म्हणते नाही सत्या, मला सगळे पाठपुरावे सगळे काढायचे आहे असं म्हणते. तर आता इकडं सकाळी सकाळी सत्या म्हणतो की ठीक आहे वाघमारे, चला घ्या का जेवण करून घ्या आणि झोपा असं म्हणतात. तर आता ते म्हणतात की लाईटच गेली. ते म्हणतात लाईट कशी गेली काय माहिती, कधी जात नाही असं म्हणतात. तर आता सकाळी सकाळी सत्या आंघोळीला जातो तो साबण वगैरे लावतो अंगाला, पण तो म्हणतो की वाघमारे पाणी नळाला तो चालू करतो आणि पाणी पाहतो तर पाणीच येत नाही नळाला. तर मंजू म्हणते की अरे सत्या असं कसं काय झालं, पाणी कसं काय येत नाही? सत्या मोठ्या मोठ्याने ओरडतो. तर आता मंजू नळ चालू करून बघते बाहेर जाती, म्हणते की सत्या बाहेर पण पाणी नाही, आता काय करायचं? सत्या म्हणतो की वाघमारे माझ्या डोळ्याची खूप आग होते हो साबणीने. तर मंजू म्हणते की थांब सत्या, तू काळजी करू नको, मी आलेच पाणी घेऊन बादलीभर कुठून तरी असं म्हणते आणि मंजू बादली घेऊन पाणी आणायला जाते. तर सत्या म्हणतो की पाणी कसं काय बंद झालं सर, रात्री बंद लाईट होती, आज पाणी कसं काय बंद झालं असेल असं म्हणतो. तर आता इकडं मंजू नळावर पाणी न्यायला येते, सगळ्या बायका असतात तिथे. मंजू बादली घेऊन चाललेली असते, तेवढ्यात मम्मी साहेब मंजूला आडा येतात आणि म्हणतात काय गं कसे हाल होत आहेत मग बाहेर राहायला, माझ्या पोराला माझ्यापासून वेगळं केलं ना, आता बघ तुझ्या कसे हाल होतील ते, आणि बघ मी बघतच राह काय काय करते ते अजून. तर आता लगेच मंजू म्हणते की त्या महालात राहण्यापेक्षा आणि कायम कायम टोचून बोलणे ऐकण्यापेक्षा मी माझ्या राजासोबत झोपडीत राहिलेले कधी पण चांगलं आहे असं म्हणते. तर मम्मी साहेबांना मंजूचा खूप राग येतो. तर मंजू म्हणते की जाते मी, तुमच्या कुठे नादी लागू मम्मी साहेब. आणि मंजू सत्याला आता पाण्याची बादली घेऊन यायला निघते. तर मम्मी साहेब त्या मंजूकडे राग राग बघत राहतात आणि म्हणतात की तू नेबुलट बघतच राह, तुझ्या अजून किती हाल करते मी, हे तर थोडेच आहे, याच्यापेक्षा अजून तुझे खूप हाल करणार आहे असं म्हणते. तर आता मंजू सत्याला बादलीवर पाणी आणून देते, म्हणते की सत्या घे आता आंघोळ करून, आता आणलंय पाणी असं म्हणते. तर आता बघूया पुढील भागात आता काय घडतंय हे बघायला आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.